You're watching Ahmednagar City Channel.
महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमान आणि दलित मित्र पुरस्कार प्राप्त परिमल निकम आणि पंचशील विद्यामंदिर संस्थेच्या सल्लागारपदी सुरेश बनसोडे आणि पाणीपुरवठा विभागातील राजेंद्र बेंद्रे यांच्या सेवानिवृत्तीबद्दल भव्य सत्कार समारंभ. निस्वार्थ भावनेने काम करून केलेल्या कार्याची हीच पावती. अशोक गायकवाड. ahmednagar महानगरपालिका ahmednagar संयुक्त विद्यमाने दलित मित्र पुरस्कार इंजिनियर परिमल निकम आणि पंचशील विद्यामंदिर संस्थेच्या सल्लागारपदी सुरेश बनसोडे यांची नियुक्ती झाल्याबद्दल आणि पाणीपुरवठा विभागातील राजेंद्र बेंद्रे हे सेवानिवृत्त झाल्याबद्दल बाबासाहेब शिंदे आणि सचिनभाऊ पटेकर यांच्या वतीने गुलमोहर रोड येथील आम्रपाली गार्डन येथे भव्य सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकराव गायकवाड, समवेत अजय साळवे, सुमेध गायकवाड, विनोद भिंगारदिवे, विजय भांबळ, जयंत गायकवाड, सुनील क्षेत्रे, Sunil Salve, Johnson Shakespeare, Franklin Shakespeare, Santosh Jadhav, Bhausaheb Kshetre, Anitatai Kshetre, Adam Bankar, Londhe sir, Sanjay Talke, Ravindra Shinde, Rajiv Dethe, Sharif Shaikh, Kartik Lande, Javed Khan, Lakhan Kardile, Anand Gondhale, Darshan Jagtap, Rajubhai Shaikh, Chandrakant Adigoful, Afakbhai Shaikh, Manoj Shinde, Subhashbhau Shinde, Ajay Harale, Sachin Patekar आदीसह मनपा कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक गायकवाड म्हणाले की निस्वार्थ भावनेने केलेले समाजातील तळागाळातील व्यक्तींपर्यंतचे काम आहे, हेच आपल्या कामाची दखल घेतली असून आज समाजातील दलित मित्र पुरस्कार दिल्याने एक अधिकारी असून आगळी वेगळी ओळख निर्माण झालेली आहे आणि ज्या पंचशील विद्या मंदिर शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भेट दिली होती त्या ऐतिहासिक शाळेच्या संस्थेच्या सल्लागारपदी सुरेश बनसोडे यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांचा देखील कौतुक करत पुरवठा विभागातील निवृत्त राजेंद्र बेंद्रे यांचे देखील कौतुक केले आणि सत्कार मूर्ती यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाबासाहेब शिंदे यांनी केले तर आभार सचिन भाऊ पटेकर यांनी मानले.
निवृत्तीचा कार्यक्रम झाला. या ठिकाणी बेद्रे, शिंदे हे कर्मचारी निवृत्त झाले आज खऱ्या अर्थाने, पण ते निवृत्त झाले नसून त्यांच्यावर बऱ्याचशा नगर शहराच्या आशा आहेत, अपेक्षा आहेत का त्यांनी मार्गदर्शन करावा येणाऱ्या नवीन कार्यकर्त्यांना, कर्मचाऱ्यांना. त्याच पद्धतीने सुरेशभाऊ बनसोडेंची पंचशील विद्या मंदिरामध्ये शाळेच्या समितीवर सल्लागार पदी निवड झाली. त्याच पद्धतीने आमचे निकम साहेब जे आहेत यांना दलित मित्र पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल त्यांचा सर्व ख्रिस्ती समाज, सर्व धर्मीयांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान केला. कारण निकम साहेब या पाणी पुरवठ्यामध्येच आहेत आणि त्यांनी या कर्मचाऱ्यांचा जो सन्मान केला, आयुष्य त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या कुटुंबी निरोगी राहो, आरोग्य चांगलं त्यांचं जावं, अशी बुद्धचरणी, भगवान येशूचरणी सर्व धर्मियाच्या अल्लाह धर्मी अशी प्रार्थना करतो तर ते कुटुंब जे खरोखर चांगलं आनंद आनंदाने जगावं अशी आपण या ठिकाणी भावना व्यक्त करूया. कारण का हा कार्यक्रम जो आहे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले, त्या निवृत्त कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या भाविक येणाऱ्या या नवीन कर्मचाऱ्यांसंदर्भात त्यांनी थोडं मार्गदर्शन करायला पाहिजे होतं, मला ती अपेक्षा होती. कारण आमचे शेक्सपियर माझे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे दादा उपस्थित या ठिकाणी सर्वच या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सर्वांचा मी आभार मानतो. थांबतो.
निश्चितच सन्माननीय कार्यक्रम होता, अविस्मरणीय कार्यक्रम होता. कारण पालिकेसारख्या शासकीय कार्यालयामध्ये काम करत असताना परिमल निकम साहेब शासकीय कर्मचारी असताना, अभियंता असताना त्यांनी जो पाणीपुरवठा विभाग अत्यंत प्रभावीपणे सांभाळला त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांच्या कार्याची दखल घेऊन शासनाने देखील त्यांना दलित मित्र पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. परिमल साहेब प्रत्येक व्यक्ती जीवनामध्ये आला, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना निवृत्त होत असतो, परंतु त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण किती प्रभावीपणे काम करतो ही गोष्ट महत्त्वाची आहे. निकम साहेबांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना नगरमध्ये नागरिकांची पाण्याची कुठली टंचाई होऊ नये, नागरिकांना पाण्याचा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी खूप दखल घेतलेली आहे. गोरगरिबांना पाणी मिळावं, प्रत्येक वस्तीला पाणी मिळावं म्हणून त्यांनी सातत्याने प्रयत्न करून प्रत्येकाला पाणी, शुद्ध पाणी कसं मिळत यासाठी खूप मोलाचं काम केलेलं आहे. आपण पाहत आहात की त्यांनी या कामाबरोबरच सामाजिक भान ठेवून समाजाची जबाबदारी समजून त्यांनी समाजामध्ये देखील खूप उत्कृष्टपणे काम केलेलं आहे. कारण म्हणतात ना की माणसं जन्माला येतात पण माणूस निर्माण करावी लागते. काही माणसं अशी असतात की ते फक्त कामाच्या तळमळीने, आत्मीयतेने काम करीत असतात आणि त्यांचा समाज आपोआप गौरव करीत असतो. आज त्यांचा समाजाच्या वतीने, अनेक समाजाच्या वतीने, नागरिकांच्या वतीने आणि पालिकाच्या वतीने आज त्यांचा या ठिकाणी गौरव करण्यात आलेला आहे, त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. ही महत्त्वाची गोष्ट. आणि या कार्यक्रमासाठी विशेष मान्यवर देखील आलेले आहेत. सुनील क्षेत्रे साहेब अध्यक्ष, काँग्रेस आयच्या अध्यक्ष अशोकरावजी गायकवाड, त्याचप्रमाणे सुरेश बनसोडे, असे अनेक मान्यवर, SP Jadhav साहेब, कांबळे साहेब हे या ठिकाणी येऊन त्यांनी त्यांचं गौरव केलं, त्यांना सन्मानित केलेलं आहे. आपल्याच माणसाचा ज्यावेळेस आपण सन्मान करतो तो महत्त्वाचा असतो आणि म्हणून आजचा हा सोहळा निश्चितच अविस्मरणीय आहे. आणि पुन्हा एकदा मी जे कर्मचारी निवृत्त झाले आणि जे सेवेत असून ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांनी अधिकाधिक त्यांची सेवा द्यावी समाजासाठी आणि जे निवृत्त झाले त्यांना आरोग्यमय जीवन विशेष करून मिळावं आणि त्यांचं उर्वरित आयुष्य त्यांनी त्यांच्या कुटुंबासह सुखाने आनंदाने घालवावं असे त्यांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी
पाणी पुरवठा विभाग ahmednagar महानगरपालिकेमधील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या सत्काराच्या सोबत ज्यांना महाराष्ट्र शासनानं एक समाजभूषण पुरस्कार दिला असे सन्माननीय परिमलजी निकम साहेब, त्याबरोबर सामाजिक न्याय विभागाचे आमचे मित्र सुरेश भाऊ बनसोडे यांची पंचशील विद्या मंदिरच्या व्यवस्थापनाच्या सल्लागारपदी निवड झाली. त्यांचा सत्कार आज जाहीर सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर पाणी पुरवठा विभागातले सन्माननीय बेंद्रे साहेब, शिंदे साहेब यांचा देखील या निमित्तानं सन्मान करून त्यांना सेवानिवृत्तांना भावी आरोग्याच्या आयुष्याच्या शुभेच्छा या ठिकाणी देण्यात आल्या. आणि सन्माननीय निकम साहेब यांना आज सामाजिक पुरस्कार मिळाला, हा त्यांच्या कार्यकर्तृत्वाची दखल घेऊन शासकीय अधिकाऱ्यांना अशा पद्धतीचा जो सन्मान मिळतो त्याचं एक वेगळं कौतुक असतं. त्याचं कारण त्यांच्या सेवेच्या बरोबर समाजभान हे अधिकाऱ्यांना लक्षात ठेवावं लागतं, हे अतिशय महत्त्वाचं असतं. नोकरीपेक्षा देखील त्याला अतिशय अमूल्य असं महत्त्व आहे आणि म्हणून त्यांचा सत्कार या निमित्तानं केलेला आहे. मी या निमित्तानं त्यांना सुयश चिंतित असताना आरोग्याच्या दृष्टीनं सर्वांना शुभेच्छा देतो. आणि असे जे कार्यक्रम आहेत त्याचे सेवानिवृत्तीनंतर देखील ज्यांचं स्वतःचं आयुष्य जे मुलाबाळांना नातवंडांना देऊ शकत नाहीत, सेवानिवृत्तीनंतर या कुटुंबांना त्यांना वेळ देता येतो, हे सगळ्यात अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्यांना मी त्यांच्या भावी आयुष्याच्या आरोग्याच्या मनापासून सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahmednagar.